हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं विचारते मी. आणि आज आहे संडे, आज आहे संडे. तर मी तब्येत ठीक नाही आहे, अवताराला इग्नोर करा. टिकली लागली इथे लागली आहे माझी, झोपले होते ना तर इथंच लागून गेली आहे. तर आता आराम करून उठले, म्हणजे बराच वेळ झाला. बाहेरचे कपडे आणले, केस विंचरून घेतले आणि ग्रीन टी बनवली आणि ग्रीन टी घेतली. म्हटलं आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आज संडे असल्यामुळं नॉनव्हेज बनवलेलं आहे, म्हणजेच मटणाची भाजी बनवली, राईस बनवला, भाकरी बनवल्या आणि जेवण केलं दुपारी आणि झोपले मी. कारण सकाळी आज सुट्टी असताना पण लवकर उठले होते. पाणी लवकर येतं माझ्याकडे वापरायचं आणि ते पाणी भरायचं असतं मला. भरायचं असतं म्हणजे फक्त कॉक चालू करायचे असतात टाक्यांचे, परंतु तरी पण बाकी गॅलरी धुवून लावणं वगैरे, बाथरूम धुवून लावणं हे कामं असतात मला सकाळी. त्यामुळे मी उठलेली होती. आणि आज पायपुसण्या पण भिजू घातल्या होत्या, पायपुसण्या पण भिजू घालून धुतल्या. रात्री भिजत ठेवल्या होत्या, त्या सकाळी धुवून काढल्यात. आणि मी ती पायपुसण्या मशीनला धुवत नाही, मी ब्रश साबण लावून ब्रशने घासून बकेटमध्ये स्वच्छ धुवून घेते. कारण ना त्या पायपुसण्या एवढ्या घाण असतात की त्या मशीनमध्ये घाण सोडतात आणि टप वॉशला लवकर मशीन येते. आणि ती पायपुसण्या आणि कपडे एकत्र मला नाही धुवायला आवडत, म्हणून मग मी ती पायपुसण्या, हात पुसायचे कपडे जी आहेत ती धुवत असते. तर ती आज धुवायची होती, त्यामुळे पण मग मी सकाळी लवकर उठले आणि त्यामुळे मला आत्ता दुपारी झोप लागून गेली. जेवण केलं आणि अशी गार झोप लागली मस्तपैकी. तर झोपेतून उठल्याच्या नंतर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ घेऊया. स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे, दुपारी बनवलेला स्वयंपाक आहे, म्हणजे भाजी वगैरे आहे, फक्त पोळ्या बनवाव्या लागतील मुलासाठी, बरोबर की नाही. मग भाकरी राईस पण आहे. जर त्यांना जर नाही ते खाल्लं, म्हणजे भाकरी, त्याला सहसा भाकरी आवडत नाही आहे, जर त्याला भाकरी नाही आवडत, त्यामुळे त्यांना जर म्हटलं पोळ्या टाकून दे तर देणार. कारण मी संध्याकाळचं जेवण बंद केलेलं आहे, संध्याकाळी जेवतच नाही आहे मी, फ्रूट्स वगैरे खाते, तर ॲपल, संत्री असं. त्यामुळे माझ्यासाठी फ्रूट्स फ्रीजमधून काढून ठेवायचे आहेत. आणि बऱ्याच अशा कामं असतात जे प्रत्येक काम आपण सांगू शकत नाही, बरोबर की नाही. आणि आज इकडं होती खोबरसट बरं का, खंडेरायाची खोबरसट होती. आणि म्हणजे खंडेरायाची पालखी येते इथं आणि खोबरं हे करते, उधळते, तर ती होती. आणि खूप सकाळीच येतात ते. तर मला दर्शनाला जायचं होतं पण पिरियड्स आल्यामुळे मी जाऊ शकले नाही. मुलाला जायचं होतं, तो गेला का नाही, दर्शन घेतलं का नाही मला काही माहिती नाही, परंतु मी नाही जाऊ शकले. तर असो, कुलदैवतच आहे. तर जेजुरीला मला आता वर्ष होईल जाऊन, तर आता एकदा जाऊन यावं लागेल, कारण वर्षातून एकदा मी ठरवलेलं आहे की वर्षातून एकदा मी नक्कीच कुलस्वामिनी आणि कुलदैवत हे दोन्ही प्रत्येक वर्षी जिवंत आहे, मी माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्यांची जसं जमेल तसं दर्शन घेण्याचा प्रयत्न करणार. बाकी माझ्या पाठीमागे परत मुलं करतात न करतात मला काही घेणं देणं नाही, कारण आपण सांगायचं असते एकदा दोनदा, बरोबर की नाही. तर चला, मला म्हणजे नाही का एका अशा विषयावरती बोलायचं आहे. मला सांगा, मी म्हणजे आता ह्या 2 दिवसामध्ये ज्या दिवशी मी परवाचा व्हिडिओ टाकला होता त्या टायमिंगला म्हणजे बोलता बोलता जेव्हा मी त्याला रागाने माझ्या मुलाला बोलत होते, तो उद्धंडपणाने मला बोलत होता, त्यावेळेला ते चिडून मी एक शब्द त्याला बोलून गेले की तू जर एवढा समजदार असता, एवढा शहाणा असता तर बहिणीचं आणि आईचं भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला असता. म्हणजे की ह्या बाबा किती 6 महिन्यापासून दोघीजणी बोलत नाही आहेत बरं का. तर ह्यानं बहिणीला समजवण्याचा प्रयत्न केला असता की दीदी तू चुकली आहे, हा तिला बोलतो, तिचा फोन वगैरे होतो आणि किंवा ती घरी पण त्याला बोलवते वगैरे, तर ह्यांना तिला तर स्वतःला जाणीव होत नाही. जबरदस्ती नाही आहे माझी की तिनं माझ्याशी बोलावं, पण एक असतं ना की जीव असतो मुलांमध्ये, आईचा जीव असतो, वडिलाचा जीव असतो, बरोबर की नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच याची कारणं समजणार आहेत. तर तुम्हाला सांगते, मी त्याला असं म्हटलं तर तो म्हणतो ती तुझं ऐकत नाही तर माझं ऐकणार आहे का. तर मग मी त्याला म्हटलं हा तर मुद्दा तुला पण लागू होतो की आई तुला पण सांगते पण तुला तरी कुठं पटतंय, तू तरी कुठं मान्य करतोय किंवा तू तरी कुठं समजून घेतोय आईचं म्हणणं, बरोबर की नाही. एवढं कळतंय की बहीण चुकीचं करते, आईला समजून घेत नाही किंवा बहिणीनं चुकीचं केली आईसोबत, ही आपल्याला कळतं, पण आपण सुद्धा तीच आईसोबत करतोय, ही मान्य होत नाही, ही कळत नाही का? तुम्हीच सांगा. म्हणजे हे कुठंतरी मला त्या दिवशी मी त्याला बोलून दाखवलं आणि म्हटलं विचार कर, जेव्हा तू तिला बोलत नव्हता, म्हणजे लग्न केलेलं हे न तिनं लग्न केल्याच्या नंतर पहिलीच रक्षाबंधन होती तिची आणि हा राखी बांधायला तिला बांधून घ्यायला तयार होत नव्हता. हा तिच्याकडून राखी बांधून घ्यायला तयार होत नव्हता आणि ती तर घरी आलेली होती आणि पहिली टाईम आलेली होती आणि लग्न करून जस्ट बहुतेक 1.5-2 महिनेच झाले होते तिनं लग्न करून, अंदाजपैकी, एवढं कन्फर्म माहीत नाही आहे कारण आम्ही लग्नाला नव्हतो त्याच्यामुळं आम्हाला तिची काहीच माहिती नाही आहे. तिनं सांगितलं तेव्हा आम्हाला समजले बरं का. तर मग मी त्यावेळेला त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, जाऊ दे, हे नाते असे असतात, बहीण भावाचं नातं आहे आणि तिला भाऊ असताना तुला बहीण असताना तुझा हात का सुना राहावा, ती आलेली आहे, जरी मनातून माफ नाही केलं तरी एक कर्तव्य म्हणून तू राखी बांधून घे, असं म्हणून मी त्याला समजवलं आणि राखी बांधायला लावली. त्यांना राखी बांधून घेतली, मग ती जेवण वगैरे केली आणि ती गेली. तिला काही गिफ्ट द्यायचं होतं ते दिलं वगैरे, मग ती गेली. गेल्याच्या नंतर मग परत दीपोळी आली बरं का. दीपोळी आली, दीपोळी आल्याच्या नंतर पण मी सगळं गिफ्ट वगैरे घेतलं, सगळं हे केलं होतं आणि तिनं माझ्याशी वाद घातला. वाद घातला त्यावेळेला मी काही तिच्याशी बोलत नव्हते, तर ह्यानं लगेच त्या मोक्याचा फायदा उचलला की नाही मला नाही जायचं राखी बांधायला म्हणून तो गेलाच नाही, सॉरी भाऊबीजीला मला नाही जायचं म्हणून तो गेलाच नाही. आणि ती तिच्या सासरी गेलेली होती दीपोळीसाठी, पहिली दीपोळी म्हणून इकडे यायचं तर मी बोलवलं तर आली नाही, पण सासरी गेली. पहिलाच सण होता आणि पहिल्यांदाच तिला सासरी जायचं होतं लग्न झाल्यावर. मग ती ती उत्सुकता सासरी जाण्याची, मग ती इकडं न येता तिकडे गेली. मग गेली तर गेली, तर त्यावेळेला ती ज्या दिवशी भाऊबीज आहे त्या दिवशी सकाळी सकाळी तिथून निघाली होती आणि ती इथं पोचली. मग तिनं पोचल्याबरोबर फोन केला की भावाला भाऊबीजी दिवशी तसंच ठेवायला नको, ओवाळायचं आहे म्हणून तिनं त्याला फोन केला की घरी ये. मग हा मी तिच्याशी बोलत नाही, मग ह्याला चान्स भेटला की नाही मला नाही यायचं, मला टायमिंग नाही, असा तसा बोलायला लागला. मग मी टेन्शनमध्ये आले की नको यार, कारण मी रडत बसतीये. एक माझ्यावरून मी समजले की भाऊ असताना सुद्धा जर भाऊ आपल्याला विचारत नसेल, भाऊ आपल्याकडे येत नसेल तर किती दुःख होतं ही मी समजू शकते. म्हणून मी जबरदस्तीनं ह्याला पाठवलं. खूप वाद घातला, भलेही लेट लेट गेला तो 2 दिवसांनी भाऊबीजीला, परंतु मी वाद घातल्याच्या नंतर हा गेला, गिफ्ट वगैरे घेतलेलं होतं ते घेऊन गेला.
मग तुम्हाला सांगते, आत्ता पण 6 महिन्यापासून बोलत नाही आहे. बहिणीला त्यानं काम होतं की जसं आईनं तुमच्यातला वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला जवळ आणण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातले जो नातं आहे ते टिकून राहावं, दोघांमध्ये एकमेकाचं प्रेम राहावं, एकमेकाला विचारपूस करावी, ही आईनं आईचं कर्तव्य केलं. तू जर तुला स्वतःला एवढं मोठा समजतो, तुला जर खूप सारं कळतं, तर मग तू तो प्रयत्न केला नसता का की बहिणीला चूक दाखवण्याचा, की तू चुकली आहे, मम्मीला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, तू मम्मीची माफी माग, तू मम्मीला चुकले म्हण, मम्मीला एकतरी कॉल करत जा, मम्मीला बोलत जा, असा म्हणला का तू? नाही म्हणे. माझी दोन्हीच्या दोन्ही मुलं सॉरी आणि thank you ह्यांच्या तोंडातच नसतं. कधी कुणाला सॉरी म्हणत नाही. म्हणजे इवन मला बाकीच्यांचं माहीत नाही आहे, पण जेव्हा बी माझ्याशी ती वाद घालतात, उद्धटपणाने वागतात, अपमान करतात, पण तरीसुद्धा कधी सॉरी म्हणत नाहीत, माहिती आहे का? म्हणून पण मला जास्ती त्रास होतो की का नाही चुकले तर आपली चूक कबूल करायला पाहिजे. आज ह्या वयामध्ये येऊन सुद्धा जर माझ्याकडून चुकलं ना, तर मी माझ्यापेक्षा किती लहान असू द्या त्याला सॉरी म्हणते आणि म्हणते. आणि त्यांच्यासमोर कितीदा तरी हे प्रकार घडलेले आहेत, तरीसुद्धा ती माझं बघून शिकत नाहीत. आपण तुम्ही बाकीचे लोक म्हणतात ना, काही लोक ठराविक का की आईवडिलांचं बघून मुलं शिकत असतात. मी तर thank you आणि सॉरी तर माझ्या सतत होटात असतं. तुम्ही पण बघितलेले ब्लॉगमध्ये जर काही चुकलं असेल तर मी लगेच सॉरी म्हणते. तर विचार करा, लहान मोठा वगैरे काही बघत नाही. माझं चूक जर असेल ना तर मी नक्कीच सॉरी बोलते, परंतु हे चूक कबूलच करत नाही आणि सॉरी तर शब्दच नसतो. मग हा विषय झाला, मग मुलगी मुलगी करते बरं का. मग त्याच्यानंतर त्याचं मी म्हटलं मुलगी नाही का, तर तिच्या नावानं कर, तिला काय द्यायचं ती दे, असं कर, याव कर, तेव कर, सुरू झालं. प्रत्येक मुलांना बहिणीची अडचण का होते? सगळेच म्हणणार नाही, मी ठराविक आहेत आणि मी उदाहरण पण देणार आहे त्याचं माझ्या समोरचं. तर बहिणीची अडचण का होते तुम्हाला? ती काय घेऊन जाते हो तुमचं? मी माझ्या मुलीबद्दलच बोलत नाही आहे किंवा वैयक्तिक माझ्याबद्दलच बोलत नाही आहे. एक दुसरं उदाहरण आहे तुम्हाला सांगायचं आहे मला. <clears throat> मुलींची अडचण होते का होते तुम्हाला बहिणींची अडचण? बरं, ते अशा पण नसतात की खूप काही मागतात, खूप काही घेऊन जातात.
दोन शब्द प्रेमाचे बोलायला तुम्हाला काय होतं? आणि त्यांनी माहेरी येऊच नाही का? त्यांनी माहेराचा त्याग करावा का? आणि त्यांना माहेर पण नको आहे का? बरं, स्वतः तुम्ही पण बाप झालाय. काही लोक म्हणतात ना की स्वतः आई झाल्यावर कळतं, स्वतः बाप झाल्यावर कळतं. काही मूर्ख लोकांना बाप जरी झालं नाही जरी झालं तरी कळत नाही, नाही कळत. आता मी तुम्हाला सांगते एक उदाहरण. एक चांगले व्यक्ती आहेत आणि ऑफिसमध्येच सिनियर म्हणून काम करतात ते आमच्या. आणि तुम्हाला माहिती जास्ती गोष्टी ऑफिसमध्ये तुम्हाला असं वाटत असेल हिला मैत्रिणी नाहीत का, ही तिथं का शेअर करत नाही? नाही करत मी, कारण ते ऑफिस स्टाफ असतो आणि मैत्रिणी जरी असल्या तरी काही ठराविक गोष्टी आपण शेअर करतो, बरोबर की नाही? तर म्हणून तिथं जास्ती कोणी काही शेअर करत नाही. परंतु सिनियर असताना सुद्धा एवढं ते व्यक्ती कित्येक वर्षापासून ते एवढ्या चांगल्या पोस्टवरती काम करतात आणि त्यांच्या घरामध्ये जावई आलेले आहे, सून आलेली आहे आणि त्यांना नातरुंड झाले. तो नातरुंड झाल्याच्या नंतर मुलगा म्हणतोय मुलगी मुलगीच करता, मुलगी मुलगी करता म्हणून बापाशी वाद घालतो. मुली मुली करता, मुलींनाच सगळं द्या, मुलींनाच हे करा, मुलींनाच ते करा, म्हणजे मुलींची अडचण होती त्याला, त्याच्या बहिणीची अडचण होती. आणि मग आता हे म्हटले की आम्ही जिवंत आहेत तोपर्यंतच तुझं असं आहे, आमच्या माघारी तू काय विचारणार आहे? आणि बहिणीने माहेर येऊ नाही का? बहिणीने माहेराचा त्याग करावा का? अगदी बरोबर आहे. का करावं असं सांगा तुम्ही? बहिणींची अडचण तुम्हाला का होती? कारण तुम्ही पण एका मुलीचे बाप बनलात. तुमचा तुमच्या मुलीमध्ये किती जीव आहे ते स्वतः सांगत होते की नुसतं मुलीला इतकं जीव लावतो, मुलगी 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 करतो. मग अरे तुझी तर लहान मुलगी आहे अजून, तर तू एवढा जीव लावतो. त्यांनी लहानाचे मोठे केलेले आहेत, मग त्यांचा किती जीव असायला पाहिजे तुम्ही सांग. म्हणजे हे कुठेतरी चुकीचं नाही आहे का की मुली मुली करतात, मुली मुलीच पाहिजेत? माझा भाऊ पण म्हणायचा राणी राणीच करतात, तीच पाहिजे असते तुम्हाला. अरे त्याच्या मागचं रिझन समजून घ्या की मुलीमध्ये वडिलाचा जीव जास्ती असतो आणि मुलीचा पण जीव वडिलामध्ये जास्ती असतो. आणि मुलगी मुलगी का नाही करावं? कारण ना कवचित एखादी मुलगी खराब निघते, माझ्या मुलीसारखी निर्दय.
जी आईला आईला सोडू काही करायला तयार आहे, आईला न बोलता अख्खा आयुष्य जगायला तयार आहे, तिच्यासाठी आई मेलच जमा आहे. स्वतःचं लग्न केलं तरी तिला आईची गरज भासलेली नाही आहे आणि लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा ती आईसोबत वाद घालत आहे आणि आईसोबत बिना बोलता राहत आहे. काही अशा कवचित एखादी मुलगी असते जी माझ्या मुलीसारखी, नाहीतर सहसा सगळ्या मुली तशा नसतात. माझे वडीलसुद्धा म्हणायचे, मुलगी राणी, राणी आल्यावर असं, राणी आल्यावर तसं. का? कारण मुली तशा असतात. आज जर मी एवढे वर्ष येत नाही, तुम्हाला बोलत नाही, माहेराचा त्याग केलाय, त्याच्या मागचं एकमेव रिझन आहे, माझं तिथं काही राहिलेलं नाही आहे. आणि हीच माझे आईवडील असते तर मी एक महिनासुद्धा राहू शकले नसते त्यांना बी नाही करता. विचार करा, बऱ्याच इथं ताई येतात जे जुनी आहेत यूट्यूब फॅमिली, त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे आणि त्यांनी बऱ्याच जणांनी मला म्हणलेले आहेत, तुला एवढा त्रास झालेला आहे, तुला एवढा त्रास दिलेला आहे, हे केलेलं आहे, तरीसुद्धा तू म्हणते की माझे वडील असे नाही आहेत, माझे वडील चांगले आहेत. आहेतच, आहेतच. मी म्हणलं ना तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये का परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणलेलं आहे की मला दुसऱ्यांचे आईवडील बघून मला असे आईवडील पाहिजेत असं मी म्हणत नाही. मला त्रास जरी झाला असेल, लहानपण असतं, मारहाण होतच असते, आईवडील संस्कार देण्यासाठी मारहाण करतच असतात, पण त्यावेळेला ती गोष्टी कळत नसतात आपल्याला. परंतु म्हणजेच त्यांचं आपल्यावर प्रेम नाही का असं तर सिद्ध होत नाही ना. आणि मी एक आई बनलेली होते, त्यामुळं मला ते सगळ्या गोष्टीची जाणीव होती, मला सगळं गोष्टी कळल्या होत्या, समजल्या होत्या, म्हणून मी की नाही माझे आई वडील चुकीचे नाही आहेत. मी आज बी म्हणते आणि शेवटपर्यंत म्हणत राहील, माझे आई वडील माझ्यासोबत वागत होते ते कधीच चुकीचं नव्हतं. भलेही मला त्यावेळेला वाटायचं मला मारतात, मला असं करते, मला तशी करते, माझ्या आईचं माझ्यावर प्रेम नाही, पण नाही, आईचं प्रेम नाही असं होतच नाही. आईच्या प्रेमाला अंत नाही. भले तिची कदाचित समजवण्याची पद्धत वेगळी असेल, तिनं कधी समजून घेतलं नाही त्याची पद्धत वेगळी असेल, पण तिच्या आतमध्ये 9 महिने तिनं मला ठेवलंय, जन्म दिलाय, वेदना सोसलेत आणि त्याच्यानंतर लहानाचं मोठं केलंय. त्या आईला प्रेम कसं नसेल? आज माझ्या मुलांनी मला एवढा त्रास दिलाय किंवा एवढी मी दुःखी झालेली आहे, हर्ट झालेली आहे, माझ्या मुलीनं सुद्धा मला एवढं हे केले, पण आज मी तिला काही झालं म्हणून समजलं तर माझा जीव तुटतो आणि काय करून काही नाही होत. आणि माझ्या दोन्ही मुलांबद्दल होतं. मुलांनी कितीही त्रास देऊ द्या, आईवडिलांचं प्रेम कधीही कमी होत नाही, होत नाही. मी मागे पण तुम्हाला सांगितलेले की आईचं काळीज नेलं होतं तर ती काळीजसुद्धा तर बोललं होतं, बाळा तुला लागलंय का? असं असं आईच्या प्रेमाचा समुंदर आहे आपण जी मापूच शकत नाही. आई वडिलाच्या बरं का, आई वडिलाच्या प्रेमाचा. तर ती कळायला काही मूर्ख लोक असतात, आई वडील जरी झाले तरी त्यांना कळत नाही. आणि बहिणींची अडचण होते ठराविक मुलांना का होते, असं नाही करायला पाहिजे. खरोखर असं करू नका. कारण एका बहिणीला तुम्ही तिच्या आईवडिलांपासून लांब ठेवणं किंवा तिच्या माहेरपणापासून तिला लांब ठेवणं, तिच्या भावापासून तिला लांब ठेवणं, तिच्या सगळ्या अधिकारापासून तुम्ही तिला लांब ठेवताय, हे कुठंतरी पाप करत नाही आहेत का तुम्ही? हे खूप मोठं पाप आहे की तुम्ही जे हे स्वार्थी वागता ना, हे खूप चुकीचं आहे. कारण तुम्ही बाप बनलेले आहेत आणि तुमची मुलगी मोठी होईल आणि तुम्हाला बी जेव्हा मुलगा होईल, मुलगा मोठा होईल आणि त्यांना जर तुम्हाला तसा प्रश्न केला मुलगी मुलगी का करतो, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या बापाची किंमत कळेल ना की तुम्ही पण तुमच्या बापाला असे प्रश्न केले होते. असं नका करू. आणि हे माझ्या भावाला पण माझं सांगणं आहे, तुला पण मुलगी आहे बरं का, आणि तू जे आज दिदी दिदी करतोय ते अजून तुझा मुलगा थोडा अजून मोठा होऊ दे, तुला सून येऊ दे आणि त्याच्यानंतर तुला कळल. तुझ्या लेकीला दारात मला जसं केलं ना तू, तसं तुझ्या लेकीला दारात त्यांना नाही उभा केलं, तुला त्यावेळेला किंमत कळल की आपण हे आपल्या बहिणीसोबत जी केले ती मुलगा आपल्या मुलीसोबत करतोय. तेव्हा तुझा जीव किती तुटन तुझ्या मुलीसाठी, तेव्हा तुला बहिणीची किंमत कळल. पण आशा करते तुझा मुलगा तसा नसावा, खरोखर नसावा. माझी इच्छा नाही आहे मला की तुझ्या मुलीसोबत असं काही व्हावं जे तू माझ्यासोबत केले किंवा तुझ्या बायकोनं माझ्यासोबत केले. खरोखर मला आशा नाही आहे आणि माझी इच्छा नाही आहे ती बघण्याची, कारण त्या परिस्थितीमधून मी गेले ना, मला माहिती आहे मला किती वेदना झालेल्या आहेत आणि आज बी होते, आज बी होतं, आज बी माझ्या डोळ्यात पाणी येतं ते दिवस आठवले की. त्यामुळं सांगते, इतकं स्वार्थी नसावं की बहिणींची अडचण व्हायला पाहिजे असं तुम्ही वागू नका, कारण उद्या तुमच्या मुलीसोबत सुद्धा तीच होणार आहे. कारण ही कर्म ही रिटर्न असतो, कर्म हे फिरून येतं आणि तुम्हाला ते दाखवून शिकवून जातं की मुली मुली का करण्याचं रिझन काय आहे की मुली आपल्या असतात, मुलं आपले कधीच होऊ शकत नाही. कितीतरी उदाहरण आहेत, कितीतरी बघतीये मी, कितीतरी ही करतीये मी की मुलं अशी होऊ शकत नाहीत.
खूप कमी मुलं आहेत जे आईवडिलांवर प्रेम करतात, आईवडिलांची साथ सोडत नाहीत, आईवडिलांचा हात सोडत नाहीत आणि तसेच मुलं पाहिजेत. मी तर म्हणते ना, तुम्ही कधी बी बघा, माझ्याजवळचे जे दोन व्यक्ती आहेत जे त्यांनी फॅमिलीला इतकं छान सांभाळले आणि इतकं आईवडिलांना जीव लावलाय ना, आज मी त्यांच्या क्लोज राहण्याचं किंवा त्यांच्यावर एवढं म्हणजे फिदा होण्याचं कारण माहिती आहे का काय, की ते त्यांच्या आईवडिलांना खूप छान सांभाळतात. ते त्यांच्या आईवडिलावर जास्ती प्रेम करतात, ते आईवडिलांचं कर्तव्य पूर्ण मुलगा म्हणून पार पाडतात आणि आईवडिलांना इतकं छान सांभाळतात. म्हणून मी ती दोन व्यक्ती आहेत ना, एक ह्या जगातनं गेलाय आणि तोही व्यक्ती तसाच होता. तर तुम्हाला सांगते, जे लोक आईवडिलांना प्रेम करतात, आईवडिलांना सांभाळतात, आईवडिलांचा आदर करतात, त्या लोकांच्या जास्ती मी मान देते आणि त्या लोकांच्या मी जास्ती क्लोज राहते आणि ते लोक मला जास्ती आवडतात. बाकी ती दुनियात हजार लपडे करत असो, परंतु ती ते आईवडिलांना इतका आदराने विचारतात आणि इतकं जीव लावतात आणि आईवडिलांशिवाय पान हलत नाही, अशा व्यक्तींच्या संपर्कात मी राहते आणि शेवटपर्यंत राहते. जे बहिणी बाळांना विचारतात, भावा भावाला विचारतात, अशा लोकांच्या संपर्कात मी राहते जास्ती करून. का राहते माहिती आहे का? कारण ना माझे विचार तसे येतं आणि मला जसे आपले विचार असतात तसे लोक जर असतील तरच आपल्याला ती लोकं आवडतात. माझं वैयक्तिक तसं मत आहे आणि माझं तसंच आहे. मी खरोखर सांगते तुम्हाला की आज बी मला ते लोक त्यामुळेच जास्ती आवडतात की जे स्वतःच्या आईवडिलांना जास्ती जीव लावतात सगळ्यापेक्षा. कारण ना मी ती गोष्टी करत होते आणि मला त्या गोष्टी आवडतात आणि मी आज बी म्हणते. आणि ते लोक एवढे खरोखर कुणाच्या ह्याला नजर लावू नये, परंतु ते लोक आज एवढे सुखी आहेत, काही कमी नाही आहे, काही कमी नाही आहे. भिकारी जरी असला ना, भिकारी जरी, एक छोटंसं उदाहरण देते, भिकारी जरी असला ना तरीसुद्धा तुम्हाला सांगते, जो आई वडिलांना आदर करतो, आई वडिलांना सांभाळतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन घास स्वतः खात असेल ना तर एक घास आई वडिलांना खाऊ घालतो ना, तो खरा महान आहे आणि श्रीमंत आहे आणि अमीर आहे. त्याला कधीच काही कमी पडत नाही, तो कधीही उपाशी झोपत नाही, तो कधीही उपाशी झोपत नाही. हे माझे स्वतःचे समोरचे बघितलेले आहेत मी.
आणि म्हणून मला काही अशी लोकं आवडतात आणि अशा लोकांच्या संपर्कात राहायला आवडतं. मी असे खूप हजारांनी मित्रमैत्रिणी करत नाही आहे, एक दोनच असतात, पण असे असतात जे निवडून आपण हिरा काढतो ना तशा पद्धतीचे, फक्त फॅमिलीवर प्रेम करणारे. फॅमिलीसाठी, फॅमिलीमध्ये माझ्यात सगळ्यात जास्त प्रायोरिटी पहिली असते, तुम्हाला खरोखर सांगते, आई वडील आणि त्याच्यानंतर मुलं, बहिणी वगैरे ह्या सगळ्या. आणि ज्या ज्या फॅमिलीमध्ये हे सगळं चालतं ना त्याच फॅमिलीच्या मी क्लोज राहत असते आणि तीच लोकं मला आवडतात आणि मी त्यांच्याशीच जास्त जवळीक साधते, नाही तर मी कधीही कुणाशी जास्त जवळीक साधत नाही. त्याचं एकमेव रिझन आहे कारण मला फॅमिली हा प्रकार आवडतो. भली मी आज एकटी राहत असेल कित्येक वर्षापासून, माझी फॅमिली नसेल मला दोन्हीकडची पण, परंतु तरीसुद्धा मी इतरांची फॅमिली बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी येतं की आज माझी बी फॅमिली अशी असती. परंतु नशीब, चला मी नशिबावर सोडून दिलेलं आहे काय की नाही, आपल्या नशिबात नाही आहे ते सुख, परंतु आपण दुसऱ्याचं सुख बघून तर खुश होऊ शकतो ना. हां, जळणं हा प्रकार नाही माझ्यात आणि तो कधीच येऊ नये. फॅमिली बघून मी कधीही कुणावरती जळत नाही, आनंदच मानेल मी. तर एक उदाहरण असं होतं की बहीण मुली मुली करतो बाप, तर मुलगा बापाशी वाद घालतोय आणि भांडतोय, असंच एक त्यांनी मला शेअर केलं होतं. म्हणून मी एक की हां असं होतंय, माझ्या घरामध्ये पण होतंय, माझ्या वैयक्तिक स्वतःसोबत झालेलं आहे. आणि बाबा असं का करतात मुलं, का तुम्हाला बहिणींची अडचण होते, तुमचं काही घेऊन जातात काय, तुमची काही इस्टेट मागतात का? आणि जर तशा बहिणी असतील तर तसं वागा, परंतु ज्या बहिणी तशा नाही आहेत तुम्ही त्यांनाच का त्रास देताय, तुम्ही त्यांच्याशीच तसं का वागताय, हे कुठेतरी चुकीचं नाही आहे का? आणि जेव्हा तुम्हाला मुली झालेल्या आहेत तरी पण तुम्हाला कळत नाही, म्हणजेच तुम्ही मूर्ख आहात. तुम्हाला स्वतःला एक मुलगी झाली आहे, तुम्ही स्वतः एका मुलीचा बाप बनलात तरीसुद्धा तुम्हाला बहिणींची किंमत कळत नाही, म्हणजेच तुमच्यासारखा मूर्ख कुणी नाही आहे. तुम्ही काही म्हणा फ्रेंड्स मला की तू कशी बोलते, खरोखर चुकीचं आहे. तुम्ही लोक म्हणता ना की आई झाल्यावर बाप झाल्यावर कळतं, मला नाही वाटत काही काही लोक सुधरतात. काही लोक काही जरी झालं तरी सुधरत नसतात. जसंच एक हा उदाहरण आहे. स्वतःला खरोखर अहो 2-3 वर्षाची मुलगी आहे तरी पण, आणि इवन कशाला दुसऱ्या लांब कशाला, माझ्या घरामध्ये वैयक्तिक माझ्या भावाला सुद्धा 4-5 वर्षाची मुलगी होती, तरीसुद्धा तो माझ्यासोबत तसाच वागत होता.
पण स्वतःला मुलगी झाली आहे, आपल्याला पण पदरात एक मुलगी आहे, आपल्या पण मुलीवर आपला किती जीव आहे, हे जाणीव कधीच नाही झाली की बापाचं प्रेम असतं लेकीवर जास्ती. का नाही व्हावी? व्हायला पाहिजे होती, बरोबर की नाही? कसं असते, वारकाचा उकंडा उकरला की एक म्हण आहे बरं का, कोणी मनाला लावून घेऊ नका, वारकाचा उकंडा उकरला की केसच निघतात. तसंच काहीसं आहे माझं, मी जेवढं उकरल तेवढं ती निघणारच आहे. मी उकरण्याचा प्रयत्न करत नाही आहे, पण काही असे मुद्दे असतात ज्या वेळेला मला मांडायचे असतात, ती माझ्याशी निगडीत असतात, म्हणून मला माझा विषय पण थोडासा घ्यावा लागतो आणि तो निघतोच. तो आठवतो कधी? जेव्हा आपल्यासोबत ती घडलेलं असतं. बघा तुम्ही, तुमच्यासोबत एखाद्या अशी गोष्ट घडलेली आहे आणि ती दुसरे कोणासोबत तरी घडतीये, त्यावेळेला तुम्ही काय विचार करणार? हां, हे असं आपल्या पण आयुष्यात घडून गेले, चला यार आपण त्याच्या दुःखात दुःख मानू, असंच, बाकी जास्त काही नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या.